सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील अपहराची तातडीने चौकशी करावी अशी मागणी सांगली जिल्हा भाजपा सहकार विभागाचे जिल्हाध्यक्ष लोकनियुक्त सरपंच माननीय दाजीभाऊ पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी दाजीभाऊ म्हणाले की, जिल्ह्यातील विविध शाखेमधून अधिकारी व कर्मचारी यांनी संगनमताने अपहर केला आहे. या अपहर केलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर संचालक मंडळाचा अंकुश राहिलेला नाही व शेतकऱ्यांच्या पैशावर या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दरोडा टाकला असून संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमून पूर्णपणे ऑडिट करावे व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी खानापूर तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दाजीभाऊ म्हणाले की, जोपर्यंत या बँकेची व कर्मचारी अधिकाऱ्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही व शेतकऱ्यांना न्याय देणारच. या बातमीचा आढावा उपसंपादक मनोज यादव यांनी घेतला.
मला उद्देश असा आहे की आपली सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही गोरगरिबाचा आत्मा असणारी सर्वसामान्याची बँक आहे आणि त्याच्यात प्रचंड प्रमाणात शेतकऱ्याच्या ठेवी आहेत. अशा बँकेत प्रचंड मोठ्या प्रमाणात अपहार, भ्रष्टाचार झालेल्याची एक माहिती आमच्यासमोर आलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली जिल्हा यांना, माननीय सहकार आयुक्त आणि सहकार मंत्री यांना मी भारतीय जनता पार्टी सहकार विभागाच्या तर्फे त्या भ्रष्टाचाराची आणि अपहाराची चौकशी व्हावी म्हणून मी निवेदन दिलेलं आहे. माझ्याकडे जी काही एकूण माहिती आली आहे त्याप्रमाणे जर सांगायचं झालं तर DDRने जी मला माहिती कळवली त्यामध्ये 2 कोटी 43 लाख रुपयेचा अपहार या जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेला आहे. ही फार मोठी रक्कम आहे. ही गोरगरिबाचं कणा मोडण्याची इतपत मोठी रक्कम आहे. 2 कोटी 43 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि सदरचा भ्रष्टाचार या DDR यांनी जी माहिती दिली आहे की त्या संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेला आहे. त्यापैकी त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही 93 लाख रुपये वसूल केले आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी आम्ही कारवाई केली. पण एवढा मोठा भ्रष्टाचार होऊ कसा शकतो? रोजच्या रोज जर कॅशियर असेल, त्यांच्या रोज ऑडिट होत असेल, रोजच्या रोज जर रकमेचा जर मेळ लावला असेल तर ह्याच्यात आमचा 100% आम्हाला संशय आहे. यात बॉडीचा, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा संपूर्ण ह्यात हात असला पाहिजे असा आम्हाला याबाबत संशय आहे. आणि याची डिटेल खातेनिहाय त्या बँकेवर प्रशासक नेमून कारवाई करावी असं आमचं म्हणणं आहे. कारण हा एक राजकारणाचा मोठा भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे आणि सर्वसामान्य माणसाची यामुळे मोठी लूट होणार आहे. संबंधित बँक ही शेतकऱ्यासाठी सदरची पैसा जो आहे तो सोसायटीमार्फत पुरवत असते. सर्वसामान्य माणसाची थोडक्यात जरी थकबाकी राहिली तर त्याच्या घरादाराचा निलाव करून वसूल करायलाही मागं पुढं बघितलं जात नाही. आणि असं असताना सुद्धा 2 ते 2.5 कोटी रुपयाचा जर मोठा भ्रष्टाचार होत असेल तर ही बाब दुर्लक्ष करण्याइतपत नाही. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. संबंधित लोकांनी कारवाई व्हावी म्हणून मी याबाबत निवेदन दिलेलं आहे आणि याची डिटेल चौकशी झाली पाहिजे म्हणून आम्ही याबाबत प्रयत्न करतोय आणि असं आम्ही निवेदन यांना दिलेलं आहे.
हा घोटाळा कोणी केला असं वाटतंय तुम्हाला?
त्या DDRच्या म्हणण्यानुसार संबंधित घोटाळा हा त्या बँकेतील कर्मचारी आणि अधिकारी यांनी केला आहे असं आम्हाला माहिती मिळालेली आहे DDRकडून.
कुठल्या कुठल्या शाखेत घोटाळा झाला आहे?
माझ्याकडे जी माहिती आली त्यानुसार तासगाव तालुक्यातील शाखेतून घोटाळा झाला आहे असं दिसून येते त्यांच्या म्हणण्यानुसार.
दोषींवर काय काय कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे?
दोषींना काय त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्याकडून संपूर्ण रक्कम वसुली झाली पाहिजे, ही आमचं याबाबत म्हणणं आहे.
तुम्ही.